सर्वप्रथम शेतकरी मित्रांचे कृषी प्रदर्शनमध्ये आईज कॉर्पोरेशनतर्फे हार्दिक स्वागत. हा प्रॉडक्ट शेतकऱ्यांसाठी आईज कंपनीने शेतकऱ्यांचा ताप कमी करण्यासाठी चालू केलेला आहे. हा मोबाईल ऑटो आहे. हा मोबाईलवरून तुम्ही मोटर चालू बंद करू शकताय. ह्याला मोबाईल आपल्याशी बोलणं करू लागतं आणि आईज कॉर्पोरेशनमध्ये स्वागत आहे असं म्हणून मोटर चालू करण्यासाठी एक दाबा, मोटर बंद करण्यासाठी दोन दाबा, असे वेगवेगळ्या टाईपचे आमचे प्रॉडक्ट आहेत.
किती अंतर?
ह्याला <clears throat> कुठल्याही डिव्हाइसला आयडिया, वोडाफोन ह्याची सिम कार्डला रेंज असेल त्याला तो डिव्हाइस कनेक्ट होऊ शकतो. त्याला आ, ह्याची प्राईज आहे तीन हजार आठ, एक्झिबिशन प्राईज आहे तीन हजार आठशे, अशी साडेपाच हजार रुपये प्राईज आहे याची.
किमती काय आहे? बरं, म्हणजे शेतकऱ्यांना कुठे मिळणार आहे?
हां, शेतकऱ्यांना हा ice corporation company Bhosari M I D सीमध्ये आहे, तिथं त्यांना तो अवेलेबल होईल.
शेतकऱ्यांना कुठे भेटणार?
आणि आपल्या प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यामध्ये डीलर आणि डिस्ट्रीब्युटर आहेत, तिथं पण त्यांना अवेलेबल होईल.
नंबर वगैरे स्क्रीनवर दाखव.
कनेक्शन डायग्राम वगैरे सर्व दिलेले त्याचे.